ताई मेढे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताई मेढे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताई मेढे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद मेढे सारखा पाहिजे.
दहा नंबरचा नगरसेवक कसा पाहिजे?
मालाताई मिलिंद मेढेसारखा पाहिजे.
मालाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंधरा ते दोन हजार वीसमध्ये आपण जे लोकांचे विकास कामं केले, लोकांच्या अहोरात्र सखादुखामध्ये सहभागी झालो, प्रत्येक माणसाला एक आधार दिला. कधीच कोणाला माझ्या दहा सतरा नंबर आधी एक सतरा नंबरचा वार्ड होता, हा आता दहा नंबर झालेला आहे. त्या प्रत्येक तिथल्या नागरिकांना मी माझ्या घरातील कुटुंबातील सदस्यासारखं वागवलं आहे. सर्वांना अडीअडचणीमध्ये सर्वांना मदत केली आहे. माझी विनंती आहे सर्वांना की मी तुमच्यासाठी काहीतरी केलं असेल, एक तुमचा लहान भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तु- मला माझी पत्नीला तुमची आई म्हणून, तुमची बहीण म्हणून यांना सहकार्य करा. आणि आपण मत ह्या आता आपण सध्या अपक्षासाठी फॉर्म भरतोय वार्ड नंबर दहामधून. लोकांना दाखवून द्यायचं आहे की खऱ्या अर्थाने जनता सोबतमध्ये असल्यानंतर काय परिवर्तन होऊ शकते. धनशक्तीच्या विरुद्ध मतांची शक्ती आहे. आपण लोक तुमच्या सर्वसामान्य मतदारांच्या आशीर्वादावर मी निवडणुकीला जात आहे. मी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, मी कधी भावनिक राजकारण केलं नाही. मी फक्त प्रत्येक माणसाला मदत कोणाला कशी करता येईल हीच भावना ठेवली आणि ती भावना ठेवूनच लोकांसमोर मतं मागायला जातोय. मी मी तुम्हाला शब्द देतो, मी आश्वासन शब्द देतो तुम्हाला. माझा शब्द म्हणजे शब्द असतो. मी माझ्या शब्दापासून कधी फिरत नाही. मी केलेल्या दहा व- पाच वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस हा नगरपालिकेचा कार्यकाल आणि दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस हा प्रशासकचा कार्यकाल. दहा वर्षामध्ये तुम्ही पाहिला असेल कुठलाही नगरसेवक हा रोडावर फिरत नव्हता, पण मिलिंद मेढे असा माणूस आहे जो प्रत्येकाच्या घरोदारी जात होता, प्रत्येकाला आपल्या सु- तर सर्वांना सांगत होता की भाऊ तुमची अडचण काय आणि ती माझ्या परीनं जेवढी सोडवण्याचा प्रयत्न केला. मी सांगतो की मी शंभर टक्के काही काम केलं असं सांगणार नाही, पण तू जेवढं माझ्याकडनं झालं, जेवढं शक्य झालं तेवढं मी केलेलं आहे. अधिक सांगतो, मला फक्त निवडून द्या तुम्ही, तुमचा गुलाम म्हणून, तुमचा सेवक म्हणून राहील, एवढं मी सांगतो. आयुष्य हे जनसेवा आणि ईश्वर सेवेसाठीच अर्पण केलेलं आहे. माझ्यासाठी माझ्याकडे आलेला नागरिक हा बिलकुल माझ्याकडून हसूनच जाईल. मी कधीच कोणाला आयुष्यामध्ये नाराज केला नाही आहे आणि आयुष्यात सुद्धा करणार नाही, एवढी सर्वांना आश्वासन देतो मी.
मालाताई मेढे मी निवडणुकीला उभी राहिली. आता मला लोकांना मत द्या, मला विजय करा. मा विजय नाही होणार, तुमचा विजय होईल. माझ्या अं, पतीनं लय कामं केले लोकांसाठी, तर त्यांचा विजय करा.
मतदार बंधू, आज आपण या ठिकाणी आपल्या वार्डातून वार्ड नंबर दहामध्ये मालाताई मेढे उभे आहे.
पाच वर्षापर्यंत त्यांनी आपली आमची सेवा केलेली आहे आणि कोणत्याच कामाला नकार दिलेला नाही आणि वार्डामधून विकास कामं भरपूर केलेले आहे. मालाताई मेढे आणि मिलिंद मेढे अशी व्यक्ती आहे, त्यांनी आपले सर्व कामं, सर्व प्रकारचे काम आजपर्यंत गरीब गरिबांचे कामं केलेले आहे आणि यापुढे ते आपल्या सेवेसाठी हजर राहतील आणि आपली सेवा करतील. फक्त पाच वर्ष आणखी त्यांना संधी द्या, विकासाला मत द्या, एवढी माझी विनंती आहे. आज बस उपकृत करा आणि विजय भरपूर मताने त्यांना विजयी करा.
मालाताई मेढे यांना प्रचंड मताने निवडून आणा, विजय करा.
बोल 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 बोल. विजय करा. त्यांचे विकास कामं चांगले,
मला हा त्यांचे काम आमच्यासाठी त्यांनी लय भरपूर केलं.
विकास कामं केले आहे.
वेळोवेळी आम्हाला साथ देता, वेळोवेळी आम्हाला टाइम देता, आमच्यासाठी सर्व केलं. जय भीम.
एक मुद्दत से मेरे दिल में तमन्ना जागी है, आज गुलशन में नहीं दस नंबर वार्ड में बहार आई है.